ठाणे वागळे इस्टेट येथील प्रभाग क्रमांक 16मध्ये रामनगर परिसरातील बौद्ध विहार, बुद्ध छाया मित्रमंडळ परिसर, विठ्ठल रुक्माई मंदिर परिसर या ठिकाणी शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या विशेष प्रयत्नाने तसेच शिवसेना माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ आणि माजी नगरसेविका डॉक्टर शिल्पा जितेंद्र वाघ यांच्या पुढाकाराने 15 डिसेंबर 2025 रोजी विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी माजी नगरसेविका आशाताई कांबळे, रामनगरचे शाखा प्रमुख दत्तात्रय आरोटे, दत्तू सूर्यवंशी, सुरेश कंवर, मारुती कंवर, केशव सकपाळ, प्रकाश सावंत, दादोसा माटेकर, तुषार कंवर, अविनाश धोत्रे, प्रथमेश नलावडे, सुनीता कंवर, रेश्मा पालव, शहाजी दुपारगुडे, दत्तूजी सोनकांबळे, सुग्रीव सूर्यवंशी, शिवलिंग कांबळे, प्रकाश लोंढे, बालाजी कांबळे, रोहन कांबळे, दुर्योधन माने, सुशांत कंवर, संजय फुलसुंदर, संदीप खरात, राहुल घोडके, नरेश घोडके, आकाश देवकाते, मुक्तीबाई वाघमारे, ललिता सूर्यवंशी, प्रीती धनवे, सुकेशनी वाघमारे, रुक्मिणी कांबळे, सुशीला सूर्यवंशी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 16मध्ये शिवसेना माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ व माजी नगरसेविका डॉक्टर शिल्पा जितेंद्र वाघ यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात व स्थानिक नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. त्यामुळेच परिसरातील नागरिकांसाठी हक्काचा माणूस म्हणून डॉक्टर जितेंद्र वाघ आणि डॉक्टर शिल्पा जितेंद्र वाघ यांच्याकडे बघितले जाते.
प्रेस आहे.
प्रेस कॉन्फरन्स होईल 4ला.
कधी डिक्लेअर करतात, का 2 दिवस वाढवतात?
6 वाजता 6च्या नंतर डिक्लेअर होणार.
डिक्लेअर झाले. 15 ना, 15 नाही, एंडिंग.
राहुल शेठ दिसतात का? राहुल शेठ.
डॉक्टर साहेबाचा खास माणूस आहे.
हो
हात हात.
ए, बरोबर. अरे तुम्ही धावा. ए, रे.
सकपाळ या पुढे.
संधी रोटी सोडायची.
तुम्ही काय
तुला खरं सांगू का? काम करणार पण तुम्हाला जे त्रास झाला ना एक दोन वर्ष, ते जे करायला लागतं ते लवकरच. आता मला
हो,
सकपाळ आहे, माटेकर आहे.
सकपाळ साहेब या ना.
ते नशीब त्याचे खड्डे भरले गेले, तुम्हाला राहून गेला. काही आम्ही का बाहेर यायचे उघडून जायचे. हो, बाहेर गेले.
कोणार कवर तू बाजूला.
केला का बटवा का फोडला?
एक कवर होईल, एक कवर. वाटेल तू बोल. तुम्ही गणपती बाप्पा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतो आणि त्यांच्या निधीतनं त्यांनी उपलब्ध करून दिलेला निधी विविध नागरी कामांचे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज उद्घाटन झालं. अनेक पदाधिकारी, आपले शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, स्थानिक कार्यकर्ते सगळे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. गेले अनेक वर्ष हा प्रभाग अनेक कामांसाठी काही निधीपासून वंचित राहिला होता, तरी एकनाथजी शिंदे साहेबांच्या त्यांच्या स्वतःच्या निधीतनं आपल्याला, विशेष निधीतनं आपल्याला निधी उपलब्ध करून अनेक नागरिक विकास कामांचं काम करण्याची संधी दिली आणि आपला प्रभागाचा विकास कसा होईल असं सातत्यानं त्यांचं लक्ष असतं. आम्ही वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करत असतो, त्यांच्याकडे जात असतो की बाबा हे कामं राहिले, ती राहिले, ती निधी अभावी राहिली. कोरोनानंतर आणि जो कार्यकाळ नगरसेवकांचा 2022ला संपलाय, 4 वर्षे महापालिकेचा निधी बंद होता, परंतु नशीब आमचं की एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी विशेष करून आपल्या ठाण्यासाठी जो निधी उपलब्ध करून दिला त्यासाठी खरोखर खूप खूप आभार आमच्या ठाण्याच्या जनतेच्या वतीने, आपल्या प्रभागाच्या वतीने, नागरिकांच्या वतीने, सर्वांच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार मानतो, धन्यवाद देतो आणि असंच त्यांचं प्रेम आशीर्वाद आपल्या प्रभागावर, नागरिकांवर असंच असू द्यावेत अशी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.